हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. आणि बातमी आहे मराठा क्रांती मोर्चाच्या निदर्शनांची. औरंगाबाद पुणे महामार्गावरील भेंडाळा फाटा या ठिकाणी आज सकाळी 10 वाजता मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं काही प्रमुख मागण्यांसाठी निदर्शनं करण्यात आली आहे. कायगाव या ठिकाणी स्वर्गीय काकासाहेब शिंदे यांचं द्वितीय पुण्यस्मरण तसेच मराठा आरक्षणाच्या आंदोलनात आत्मबलिदान दिलेल्या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते उपस्थित झाले होते. पोलीस बंदोबस्तामुळे या ठिकाणी पोहोचता न आल्यामुळे औरंगाबाद पुणे महामार्गावरील भेंडाळा फाटा या ठिकाणी त्यांनी प्रमुख मागण्यांसाठी निदर्शनं केली. कोपर्डी प्रकरणातील आरोपींना तात्काळ फाशी व इतर प्रमुख मागण्या शासन जोपर्यंत लेखी स्वरूपात मान्य करत नाही तोपर्यंत निदर्शने व आंदोलन चालूच राहतील असा इशारा समन्वयकांनी दिलाय.
दिलं, त्याच पद्धतीने 41 कुटुंबांनी या ठिकाणी समाजासाठी बलिदान दिलेलं आहे. पण आतापर्यंत ते 41 कुटुंबातल्या एकाही बांधवाला या ठिकाणी शासनाच्या वतीने या ठिकाणी मदत झालेली नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही वेळोवेळी शासनाला पत्र दिले, मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिले, वेळोवेळी पत्र देऊनही 2 वर्ष उलटून गेलेले आहे, तरी ते आमच्या 41 बांधवांना या ठिकाणी मदत झालेली नाहीये. त्यामुळं आम्हाला किती दडपण्याचा प्रयत्न केला तरी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने आम्ही आता या ठिकाणी जर आम्हाला तिकडे तरी जाऊन दिलं या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलनाला सुरुवात करू. जोपर्यंत आम्हाला शासनाचं पत्र भेटत नाही तोपर्यंत आम्ही आता इथून हटणार.
पुढची दिशा आता पोलीस प्रशासनाने आम्हाला पुढची दिशा अशी की शासनाने आंदोलन करण्याची वेळ येऊन देऊ नये. 58 मोर्चे काढलेले आहेत, असंख्य बांधवावर गुन्हे दाखल आहेत आणि 42 कुटुंब जे आहेत त्याला तुम्ही राज्य शासनाने तुम्ही सांगितलं होतं की आम्ही त्यांना नोकरीमध्ये सामावून घेऊ. तुम्ही नोकरीमध्ये तर सामावून घेतलं नाही, परंतु आम्हाला वेळोवेळी अडवण्याचा प्रयत्न करत आहात. आत्महत्याग्रस्त कुटुंबाला नोटिसा काढल्या की तुम्ही घराच्या बाहेर पडू नका. म्हणजे प्रशासन शासन आमच्या आंदोलनाला दडपण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु आमची पुढच्या आता येणाऱ्या काळामध्ये भूमिका अशी राहणार आहे की आम्ही 9 ऑगस्टला परत आज जरी आम्हाला अडवलं तर हे आंदोलन आम्ही थांबवणार नाही. आज ते काय होतं आम्ही आता बघू, प्रशासनाला विनंती करू की आम्हाला आंदोलन करायला आम्हाला ठिय्या आंदोलन होतं, आमचं काही हिंसक आंदोलन नव्हतं, आम्ही जाऊन बसणार होतो, परंतु प्रशासनाने आम्हाला अडवलेलं आहे. बघू पुढे काय होतं, थोड्या वेळात आम्हाला भूमिका आम्ही तुम्हाला
सोबत आम्ही चर्चा करून मी एवढं सांगू इच्छितो की सरकारनं जे आज पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे चर्चेचं, मी तुमच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो, जर या सरकारनं 30 जुलैच्या चर्चा जी होणार आहे या चर्चेच्या माध्यमातून जर आमचा प्रश्न जर सुटला तर ठीक आहे, नसता 9 ऑगस्ट नंतर लवकरच या महाराष्ट्रामध्ये ज्या आमच्या प्रलंबित मागण्या आहेत, 42 कुटुंबाला न्याय तर मिळालाच पाहिजे, त्याच पद्धतीने कोपर्डीच्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, 13,700 मुलांवरती गुन्हे मागे झाले पाहिजे. या सगळ्या मागण्यांसाठी जर 30 जुलैला जर सकारात्मक चर्चा झाली तर या सरकारचं आम्ही नक्की या ठिकाणी स्वागत करू. नसता 9 ऑगस्ट रोजी आणि 9 ऑगस्टच्या मध्ये 30 जुलै ते 9 ऑगस्टच्या मध्ये जो आमचा गनिमी कावा राहणार आहे तो आम्ही नक्कीच या ठिकाणी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं कशा पद्धतीचं आंदोलन राहील ते आता.